सण-उत्सवाच्या पार्श्वभूमीवर लातूर पोलिसांनी शनिवारी रात्री लातूरसह जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीत नाकाबंदी केली. शिवाय रेकाॅर्डवरील गुन्हेगारांच्या शोधासाठी काेम्बिंग ऑपरेशन राबवलं. दरम्यान, पोलिसांनी लातुरातील लाॅजची तपासणी केली असून नाकाबंदी दरम्यान नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली आहे. तर एमआयडीसी पोलिसांनी जुगारावर छापा मारला. यावेळी 20 हजारांची रोकड जप्त केली असून सहा जुगाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला. तर 2023 पासून फरार झालेल्या एका आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. पोलिसांनी सांगितलं, श्री गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या आदेशानुसार शनिवारी रात्री 23 पोलीस ठाण्याच्या हद्दीत काेम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलं. लातुरातील एमआयडीसी, शिवाजीनगर, गांधी चौक, विवेकानंद चौक आणि लातूर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत चौका चौकात नाकाबंदी करण्यात आली. यावेळी प्रत्येक वाहनांची कसून तपासणी करण्यात आली. ज्यांच्याकडे लायसन्स नाही, ट्रिपल सीट आहेत, अशांवर खटले दाखल केले आहे. मद्याच्या नशेत वाहन चालविणारेही काही चालक पोलिसांच्या जाळ्यात अडकले, त्यांच्यावरही पोलिसांनी कारवाई केली आहे. लातुरात लॉज तपासणी, अचानक केली नाकाबंदी. काेम्बिंग ऑपरेशन दरम्यान लातुरातील लॉजची पोलिसांनी तपासणी केली. तर एमआयडीसी पोलिसांनी एका जुगारावर छापा मारला. यावेळी रोख 20,000 रुपये, जुगाराचे साहित्य असा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात सहा जुगाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय, असे समाधान चौरे, पोलीस निरीक्षक, एमआयडीसी ठाणे लातूर यांनी सांगितले. लातुरात रात्री उशिरापर्यंत आपली दुकाने सुरू ठेवणाऱ्या मालक चालकांविरोधात पोलिसांनी खटले दाखल केले आहेत. शिवाय ट्रिपल सीट फिरणाऱ्या वाहनधारकांवरही कारवाईचा बडगा उगारलाय. मद्याच्या प्रभावाखाली वाहन चालवणेही अनेकांना महागात पडले. अशांवर पोलिसांनी खटले दाखल केले आहेत, अशी माहिती गांधी चौक ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील रेजितवाड म्हणालेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.